आमदार रोहित पवार यांच्यावर ईडीकडून होणाऱ्या चुकीच्या कारवाईच्या विरोधात सोलापूर शहर व जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसकडून निदर्शनं करण्यात आली आहे.
महाराष्ट्र राज्याच्या इडापिडा अर्थात फेल ट्रिपल इंजिन सरकारच्या निषेधार्थ आणि आमदार रोहित पवार यांच्यावर ईडीकडून होणाऱ्या चुकीच्या कारवाईच्या निषेधार्थ तसंच जाणून बुजून केल्या जाणाऱ्या चौकशीच्या विरोधात सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सोलापूर जिल्हा परिषदेच्या पूनम गेट समोर निदर्शनं करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, शहराध्यक्ष भारत जाधव, सुनीता रोटे, महेश माने, प्रमोद गायकवाड, प्रल्हाद काशीद यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे आणि महेश माने यांनी ईडीच्या कारवाईचा निषेध व्यक्त केला.
रोहित पवार साहेब हो, पुन्हा आमचे प्रांताध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील यांना पूर्वी यांच्या चौकशा होऊन सुद्धा आता परत यांना नोटिसा दिलेल्या आहेत, एक तारखेला आज हजर राहावा म्हणून. म्हणजे असं जे मुख्य लोक आहेत, जे पक्षामध्ये ज्यांची इमेज चांगली आहे, ज्यांचं काम चांगलं आहे, अशा लोकांना नामोहरम करायचं ईडी लावून त्याला सारखं त्याच्या मागे ईडी ठेवायची, त्याची मानसिकता ढासळली पाहिजे, त्याची विचारधारा थांबली पाहिजे, अशा दृष्टिकोनातून हे मोदी सरकार काम करत आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहर आणि ग्रामीणच्या वतीनं आदरणीय आमदार रोहितदादा पवार यांच्यावर लावलेल्या खोट्या ईडीच्या चौकशीच्या बद्दल याचं निषेध आंदोलन करण्यात आलं. सुसंस्कृत राजकारणाची परंपरा असलेल्या महाराष्ट्रामध्ये कुठेतरी आता तिरस्काराचं राजकारण घडतं की काय, विरोधकांना संपवायचा घाट घातला की काय, असं काहीतरी समजा, असं काहीतरी वाटतंय. या आंदोलनाच्या माध्यमातून या सरकारला, केंद्र सरकार, राज्य सरकारला मी एक जाहीर आव्हान देतो की यापुढे महाविकास आघाडीच्या कुठल्याही नेत्यावर, भले ते राष्ट्रवादी काँग्रेसचे असू द्या, काँग्रेस पक्षाचे असू द्या किंवा शिवसेना उद्धव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे असू द्या, या कुठल्याही नेत्यावर जर तुम्ही अशा प्रकारचे जर तुम्ही गुन्हे दाखल करायला लागला किंवा अशा प्रकारची चौकशी तुम्ही बोलवा लागला तर यापुढे हा महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. या महाराष्ट्रामध्ये आजवर यशवंतराव चव्हाण साहेबांपासून ते आज शरद पवार साहेबांपर्यंत कोणीही इतका तिरस्काराचं असं असं असलं हुकुमशाही पद्धतीचं राजकारण कोणी केलं नाही. आपलं हे राजकारण आपण थांबवावं, अन्यथा जनता आपल्याला उत्तर देईल.